यारवळीच ठोकतो का नाही बघा मला मारशी संतोष भाई या सारखं तुला सुपारी दिली दिसती म्हणून तुझा तर दुसरा नंबर होता मारायला हो ना माझा त्याच्यानंतर माझाच नंबर होता ना तू म्हणला ना तुझाच नंबर होता माझा नव्हता माझा होता ना तुझ्या हाताने होता का कुणाला सुपारी दिली काय माहिती पण माझाच नंबर होता ना माझ्या हाताने सुपारी दिलेली ठीक आहे उद्या कुठं भेटायचं मला मारायला येतो मी येतो कुठे तू चल परळीत येतो हा तू करायला आधी म्हणला परळी मध्ये नाव सांग मी येतो कार्यालय कार्यालय माहित नाही का तुला जणांच्या मुंड्याच माहिती येतो ना तिथं कार्यालय तिथे येतो एकटा येतो एकटा एकटाच येतो रे बाबा एकटाच येणार गाणी असला ना एकटा येऊ ते येतो फक्त सकाळी फोन चालू ठेव तुझा येतो हो सकाळी पान चालू रातच्या मी दहा वाजता फोन उचलतो का असं काय मुत नाही गुढीचा मुतफ्याला का दहा रुपयाला हे करतोय तुझ्या बोलण्या तुझी भाषा वापर आम्हाला दहा शिवाय देऊ अजून तू पाटला देऊ नको फक्त तुला विनंती पाटला देऊ नको माझी हा पाटला शिवाय देऊ नको तू मला धनंजय मुंडेला ज्या निषेध करता तुम्ही आमच्या धनंजय मुंडेला बदनाम करता तुम्ही केला निषेध आम्ही काय म्हणलो का